बी आर चोपडा यांनी नव्वदच्या दशकामध्ये महाभारत टीव्हीच्या छोट्या पडद्यावर आणले. त्यामुळे भगवान श्रीकृष्णापासून पितामहा विश्वाचर्यापर्यंत आणि अर्जुनापासून दुर्योधन दुशासनापर्यंतच्या व्यक्तिरेखा घराघरात पोहोचल्या. यातील दुर्योधनासारख्या व्यक्तिरेखा नव्या स्वरूपात समाजात वावरू लागल्या आहेत का असा प्रश्न आता पडतो आहे. शरद पवार सुनेत्रा पवार यांच्याबद्दल बोलत असताना आजूबाजूचे लोक जे कुत्सित हास्य करीत होते किंवा संजय राऊत एका महिला खासदार नवनीत राणांबद्दल ज्या भाषेत बोलत होते त्यावेळेस जे अचकट विचकट हास्य करीत होते ते हास्य आणि द्रौपदीची विटंबना चालू असताना दुर्योधन दुशासन आदी मंडळी करीत असलेली हास्य यामध्ये गुणात्मक फरक आहे का? महाराष्ट्र हे एक पुरोगामी आणि सुसंस्कृत राज्य आहे. अशा राज्यातील समाज राजकीय नेत्यांपुढे इतका लाचार का झाला आहे? संजय राऊतांची अशी घाणेरडी भाषा वापरण्याची ही पहिली वेळ नाही. याआधी सुद्धा त्यांनी डॉक्टर स्वप्ना पाटकर यांना जी शिव्यांची लाखोली वाहिली होती होती ती संपूर्ण महाराष्ट्राने ऐकली आहे. आपल्या विरोधातील नेत्यांवर संजय राऊत किती खालच्या पातळीवर जाऊन बोलत असतात याचाही अनुभव राज्यातील जनतेने घेतला आहे. आजपर्यंत कधीही जनतेतून निवडून न आलेल्या आणि दरबारी राजकारण करणाऱ्या संजय राऊतांना आता महिलांनी धडा शिकवण्याची वेळ आली आहे असं बोललं जात आहे. कंगना राणावतचं थोबाड फोडायला निघालेल्या शिवसेनेच्या रणरागिणी महिलांबद्दल गलिच्छ उद्गार काढणाऱ्या संजय राऊत यांचे थोबाड फोडणार आहेत का? येता जाता महाराष्ट्राच्या संस्कृतीचे गोडवे गाणाऱ्या सुप्रिया सुळे संजय राऊत यांचा निषेध करून त्यांना आपल्या व्यासपीठावर येण्यास मज्जाव करण्याची हिंमत दाखवतील का? महाराष्ट्र कीर्तनाने सुधारला नाही आणि तमाशाने बिघडला नाही हे सांगितले जात असले तरी महिलांबद्दल अशी गलिच्छ भाषा वापरून समाजापुढे आपण कोणता आदर्श ठेवत आहोत याचा संजय राऊत यांच्यासह त्यांच्या आघाडीतील नेत्यांनी विचार करण्याची वेळ आली आहे. एका गटाचा म्होरक्या जर विरोधी पक्षातील नेत्याला त्याच्या अंगकाठीवरून हिणवत असेल तर त्याच्या साथीदाराकडून यापेक्षा वेगळी अपेक्षा काय करणार असा प्रश्न आता जनतेतून विचारला जातो आहे.